मनगटे खेळती खेळती व घेणी दारिद्र्याच्या.
संविधान बचाव समिती मुस्लिम समाजातर्फे मौलाना आझाद चौकामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त शहरातील प्रसिद्ध सर्जन डॉक्टर अब्दुल मतीन शेख यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. प्रमुख पाहुणे म्हणून हाजी अब्दुल जलील काझी उपस्थित होते. यावेळी उपनगर अध्यक्ष करण ससाणे, नगरसेवक हाजी मुजफ्फर भाई शेख, मुख्तार भाई शाह, माजी नगरसेवक याकूब बागवान, श्रीराम तरुण मंडळाचे अध्यक्ष अशोक उपाध्ये, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, त्यांचे सर्व सहकारी मुन्नाभाई पठाण, अखिल सुन्नाभाई, रियाज पठाण, शाहिद कुरेशी, दिलीप नागरे, इब्राहिमभाई खाटीक, हनीफभाई तांबोळी, अहमद शहा आदींसह मोठ्या संख्येनं मुस्लिम समाजाचे नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. खासदार गोविंदराव आदिक हायस्कूल आणि परमवीर शहीद अब्दुल हमीद नगरपालिका शाळा क्रमांक 5 चे विद्यार्थी आणि शिक्षक देखील यावेळी उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचा सत्कार संविधान बचाव समितीचे अध्यक्ष अहमदभाई जहागीरदार यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संविधान समितीचे संस्थापक अहमदभाई जहागीरदार, फिरोज दस्तगीर, जावेद तांबोळी, सलीम झुल्ला, अबुल मनियार, अबू पेंटर, सद्दाम पेंटर, जाकीर वेल्डर आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार श्रीरामपूर मराठी यांनी केले. यावेळी विशेषतः अय्याजभाई तांबोळी, रज्जाक पठाण, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर देखील उपस्थित होते. श्रीराम संविधान बचाव समिती श्रीरामपूर वतीनं मोठ्या उत्साहामध्ये ध्वजारोहण संपन्न झाला.